अध्यक्षपदाचे उमेदवार गंगाधर हिरेमठ, या प्रभागाचे उमेदवार जनता दलाचे संजयदादा रोटे, भाजपच्या उमेदवार सुगंधा कांबळे वहिनी, इतर सर्वच पक्षांचे प्रमुख. मला या प्रभागातल्या लोकांना एवढंच सांगायचं आहे की बड्याच्या वाडीचा भाग हा गडहिंग्लज शहरात आला. 1.5 वर्षानंतर आमची कारकीर्द संपली. 2019ला निवडणुका शेवटच्या टप्प्यात झाल्या आणि 21ला आमची कारकीर्द बड्याच्या वाडीचे 2 वाढीव सदस्यांची, आणि या काळात कोरोना आला आणि कोरोनाच्या कारकिर्दीत आपल्याला नगरपालिका, आपल्याला माहीत आहे की सगळं जग थांबल्याची परिस्थिती होती, त्यामुळे या भागाला जास्त विकास आपल्याला करता आला नाही. या भागाचे खूप मोठे प्रश्न आहेत, म्हणजे रस्त्यांचे प्रश्न आहेत, गटारींचे प्रश्न आहेत. 4 वर्ष प्रशासकाच्या कार्यकाळात सुद्धा ते पूर्ण होऊ शकलेलं नाही, ही वस्तुस्थिती आहे. दादा, मला इथं सांगायला मुद्दाम अभिमान वाटतोय की माझे वडील आदरणीय श्रीपतराव शिंदे साहेबांनी या डाव्या बाजूला बघितलं तर हा मेटाचा मार्ग आहे, पुढे लाखेनगर आहे, त्याच्या बाजूला धबधबा मार्ग आहे आणि एक दुंडगा मार्ग. गडहिंग्लजमध्ये जेवढे बेघर होते त्या सगळ्या बेघरांना शिंदे साहेबांनी त्या काळच्या त्यांच्या सहकार्याने मोजून जागा दिली आणि त्यांना इथं त्यांची घरं म्हणजे निवासाची व्यवस्था केली. आज ते सगळे गोरगरीब हक्काच्या घरात राहतात, पण त्यांचा सातबारा किंवा प्रॉपर्टी कार्ड निघू शकत नाही. बऱ्याच जणांनी आश्वासनं दिली की आम्ही तुमचं सातबाराचं तुमचं नाव लावून देतो, तुमच्या प्रॉपर्टी कार्ड काढून देतो. अजूनपर्यंत हे कुणाला शक्य झालेलं नाही. पण आज मी ठामपणे सांगू शकते की भाजप, शिवसेना, शिंदे गट आणि जनसुराज्य शक्ती पक्ष आणि जनता दल ज्यांनी सतत गोरगरिबांसाठी, सर्वसामान्यांसाठी काम केलंय, आज माझी विनंती आहे आदरणीय खासदार महाडिक साहेबांना की दादा, आपल्या माध्यमातून ह्या गोरगरीब लोकांची जे ज्या घरात ते राहतात ती घरं त्यांच्या नावावर लागावीत, त्यांचे सातबारे त्यांच्या नावावर निघावेत, त्यांचं प्रॉपर्टी कार्ड निघावं, यासाठी आपण प्रयत्न करावेत. नगरपालिका म्हणून जी काही इथं करावं लागेल ते सगळे आम्ही प्रयत्न करू, पण त्याचा पाठपुरावा करून एक आव्हान बऱ्याच जणांनी याची आमिष दाखवून आतापर्यंतच्या निवडणुका लढवल्या, पण कुणाच्या हातूनही घडलेलं नाही. आमची आपल्याला विनंती आहे की निश्चितपणे भाजपचं केंद्रात आणि देश राज्यात सरकार आहे, त्यामुळं भाजपच्या सहकार्यानं नगरविकास मंत्री शिंदे साहेबांच्या मदतीनं आणि आबिटकर साहेबांच्या मदतीनं, सावकर साहेबांच्या मदतीनं, भाऊ आहे शिवाजीराव पाटील साहेब आपल्यासोबत आहेत आणि महाडिक साहेबांनी तर आमच्या गडहिंग्लजचं नेतृत्व किंवा आमची जबाबदारी घेतलेली आहे, तर या गोरगरिबांच्या प्रश्नाकडे आपण लक्ष द्यावी ही विनंती आपल्याला या निमित्तानं करते. आणखीन एक गोष्ट बोलायची आहे, वातावरण बदलायला लागलेलं आहे. गडहिंग्लजमध्ये एक अभूतपूर्व उत्साह दिसायला लागलेला आहे. महायुतीच्या दिशेनं विजयाचं वारं सुरू झालेलं आहे.
म्हणून आमच्या एका उमेदवाराच्या घरात मगाशी पोलिसांकरवी धाड घालायला लावली, त्याच्या घरातली भांडी सगळी विस्तिता फेकून दिली, घरात जाऊन नासधूस केली. घरात काय सापडलं? काहीच नाही. ते कशाचं लक्षण आहे? ते पराजयाच्या भीतीचं लक्षण आहे. म्हणून आमच्या उमेदवाराच्या घरात तुम्ही येऊन दंगा घालायला लागलेला आहात. आता इथं सुद्धा पोटे पाटील साहेबांनी सांगितलं की इथं सुद्धा तीच परिस्थिती, इथं सभा घ्यायची नाही म्हणून दहशत निर्माण केली जायला लागले. हे कशाचं लक्षण आहे? विरोधकांच्या पायाखालची माती घसरायला लागलेली आहे. आणि जेव्हा दुसऱ्या विरोधकांच्या पायाखालची माती घसरायला लागले, याचाच अर्थ जनता दल, भाजप, जनसुराज्य आणि शिवसेना शिंदे गटाच्या युतीची घोडदौड सुरू झालेली आहे. आपल्या नगराध्यक्ष आणि 22 च्या 22 नगरसेवक निवडून येणार याची खात्री आज तुमच्याच वर्तनानं तुम्ही आम्हाला द्यायला लागलेला आहे. मी मतदार बंधू भगिनींना विनंती करते की आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत गंगाधर हिरेमठ, त्यांचं चिन्ह आहे नारळाची बाग, नारळाच्या झाडांची बाग. आमचे इथले दुसरे उमेदवार आहेत संजय दादा रोटे, त्यांचं चिन्ह आहे डोक्यावर भारा घेतलेली शेतकरी बाई. आणि इथल्या नगरसेविकेसाठी उभारलेले आहेत सुगंधा वहिनी कांबळे, त्यांचं चिन्ह आहे कमळ. या तिन्ही चिन्हासमोरचं बटन दाबून भरघोस मताने यांना विजयी करावं अशी विनंती करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.